वसुधैव कुटुंबकम हे ब्रीद जोपासणाऱ्या आणि ज्या देशाच्या संस्कृतीची साऱ्या जगभर प्रशंसा केली जाते अशा भारत देशामध्ये माझा जन्म झाला, त्याबद्दल मी स्वतःला खरंच खूप भाग्यवान समजते. आणि त्यातूनही पुढे जाऊन छत्रपती शिवराय, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या पुरोगामी महाराष्ट्रात माझा जन्म झाला, ही गोष्ट म्हणजे दुधामध्ये साखर अशीच मला वाटते. 26 जून इसवी सन 1874 साली छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म घाटगे घराण्यात झाला. त्यांचे मूळ नाव यशवंत होते. त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव आप्पासाहेब तर आईचे नाव राधाबाई असे होते. उनपूर 48 वर्षाचं आयुष्य लाभलेल्या या शाहू महाराजांचं कार्यकर्तृत्व खरंच खूप मोठं आहे. वयाच्या 20व्या वर्षी ते संस्था सांभाळण्यासाठी आले आणि पुढची 28 वर्षे त्यांनी संपूर्णतः रयतेसाठी झुकून देऊन काम केले होते. खरं तर छत्रपती शाहू महाराज हे छत्रपती होतेच होते, पण ते छत्रपती असण्यासोबतच खूप मोठे समाज क्रांतिकारक सुद्धा होते. हो, समाज क्रांतिकारक हा शब्द मी जाणीवपूर्वक वापरला, कारण त्यांनी समाजामध्ये सुधारणा घडवल्या. त्यांनी सामाजिक, आर्थिक, कृषी, शैक्षणिक, उद्योग, क्रीडा क्षेत्र, कला क्षेत्र अशा सगळ्या क्षेत्रामध्ये स्वतःची एक अमिट थाप निर्माण केली. आणि आजच्या या घडीला छत्रपती शाहू महाराज यांच्या कार्यकर्तृत्वाविषयी बोलणे शक्य नाही, तरी देखील छत्रपती शाहू महाराजांनी शिक्षणाच्या अनुषंगाने जे काही केले त्यातल्या काही महत्त्वाच्या बाबी मला जशा जमतील तशा मी सांगण्याचा प्रयत्न करते. माझा खजिना रिता झाला तरी चालेल, पण माणसाला माणसापासून तोडणारी ही प्रथा मी नष्ट करण्याचा प्रयत्न करणारच, असे म्हणणारे छत्रपती शाहू महाराज. रयतेचा राजा, मल्हांचा पोशिंदा, कलाकारांचा आश्रयदाता आणि लोकशाहीचा प्रवर्तक अशी कितीतरी द्विधे देण्यात आली असली तरी आपल्याला समजायला हवं की छत्रपती शाहू महाराज आपल्याबद्दल काय विचार करत होते. स्वतः राजवाड्यात राहत असले तरी ते संपूर्णतः या रयतेसाठीच झटत होते. जेव्हा अखिल भारतीय कुर्मी क्षत्रिय समाजाची 13वी सामाजिक परिषद उत्तर प्रदेशातील कानपूर या ठिकाणी भरली होती, तेव्हा तेथे छत्रपती शाहू महाराज अध्यक्ष या पदावरून बोलत होते. या परिषदेमध्ये त्यांना राजश्री ही पदवी बहाल करण्यात आली होती. या परिषदेमध्ये लोकांना संबोधित करत असताना ते म्हणतात, मी कोणी हुशार ज्ञानी अजिबात नाही, माझ्यापेक्षा हुशार असणारे भरपूर सारे लोक आहेत. आज मला इथे बोलविण्यात आले ते महापराक्रमी शिवराय व त्यांच्या सुशा म्हणजे सुनबाई ताराबाई राणीसाहेब यांच्या वंशातला मी आहे, म्हणून मला हे अध्यक्षपद दिलेलं आहे.
ते म्हणतात, शिक्षणाशिवाय कोणत्याही देशाची उन्नती नाही. ज्या देशामध्ये, ज्या समाजामध्ये शिक्षण नसेल तेथे लढवय्ये वीर मुत्सद्दी लोक कधीच निपजणार नाहीत. त्यांच्यामुळे शिक्षण हे अतिशय महत्त्वाचं आहे असं सातत्याने बोलणं केलं होतं आणि यावर सातत्याने भर देखील दिलं होतं. म्हणूनच छत्रपती शाहू महाराजांनी सक्तीच्या व मोफत शिक्षणावर भर दिला होता. खरं तर ब्रिटिशांच्या काळामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी शिक्षण इकडे आणलं होतं. बहुजनांसाठी शिक्षण भाग गोळा करण्याचा त्यांनी त्यांच्या परीने प्रयत्न केला होता. बहुजन समाज शिक्षणापासून दूर राहण्याचं त्यांचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांच्यातील अज्ञान, दारिद्र्य. जिथे पोटासाठी खाण्यासाठीच काही नसेल तेथे शिक्षणावर कोण खर्च करणार? दारिद्र्य, अन्याय यांच्या जोडीला ते म्हणजे शिक्षण हे आमचं क्षेत्र नाही. हा न्यूनगड पिढ्यानपिढ्या बसला होता. या न्यूनगडातून बाहेर काढण्याचं काम सुद्धा छत्रपती शाहू महाराजांनी केलं होतं. आणि म्हणूनच 24 जुलै इसवी सन 1917 रोजी त्यांनी एक जाहीरनामा अंमलात आणला आणि या जाहीरनाम्यात त्यांनी स्पष्टपणे सांगितले होते की येत्या 30 सप्टेंबर म्हणजे 30 सप्टेंबर 1917 पासून सर्वांना हे प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीचे असणार आहे. आणि ज्या तारखेपासून हा जाहीरनामा अंमलात आणला त्या तारखेपासून ज्या शाळेमध्ये फी आकारली जात होती ती पद्धत सुद्धा बंद केली. प्राथमिक व मोफत शिक्षणाला लागणारा हा 1 लाख रुपये निधी, त्यापैकी 80,000 रुपये निधी दरबार खजिन्यातून देण्यात आली होती आणि उरलेले 20,000 देवस्थान फंडातून देण्यात आले होते. ज्या ज्या गावांमध्ये 500 ते 1000 लोकसंख्या आहे त्या प्रत्येक गावांमध्ये प्राथमिक शाळा सुरू केल्या. शिक्षणापासून कोणीही व्यसित राहू नये म्हणून तरतूद केली होती. वारंवार सांगूनही आई वडिलांनी आपली मुलं शाळेत जाण्याच्या योग्य वयाचे असल्यास त्यांना शाळेत पाठवले नाही तर महा 1 रुपया दंडाची तरतूद त्याच वेळी छत्रपती शाहू महाराजांनी केली होती. आणि म्हणून जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, दुर्बलांचे दुःख जाणो ही मनाची कामना, दुर्बलांचे दुःख जाणो ही मनाची कामना, वेदना जाणावया जागवू संवेदना, दुर्बलांच्या रक्षणाला पौषांची साधना, सत्य सुंदर मंगलांची नित्य आराधना. या ओळी वसंत बापट यांच्या कवितेतील असूनही छत्रपती शाहू महाराज यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करण्यासाठी अतिशय परिपूर्ण आहेत असे मला तरी वाटते. धन्यवाद.